तर पुण्यात राशपचं मूक आंदोलन सुरू झालंय. तर बदलापूर घटनेच्या निषेधार्थ मूक आंदोलन सुरू झालेलं आहे. Sharad Pawar, सुप्रिया सुळे उपस्थित आहेत. सुप्रिया सुळे आणि Sharad Pawar भर पावसात हे आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. तर एकीकडे भाजपाकडूनही आंदोलन करण्यात येत आहे. मविआने जसं आंदोलन पुकारलेलं आहे त्याच्याच प्रतिउत्तरात भाजपाने सुद्धा आंदोलन केलेलं आहे. त्याचबरोबर मूक आंदोलन मविआकडून करण्यात येत आहे, छेडण्यात आलेलं आहे आणि राज्यभरात याचे पडसाद उमटताना दिसत आहेत. कारण राज्यभरात मविआच्या नेते मंडळींकडून हे आंदोलन करण्यात येत आहे. मूक आंदोलन सुरू झालेलं आहे. काळ्या फिती बांधून काळे हातात झेंडे घेऊन हे आंदोलन करण्यात येत आहे. दरम्यान या आंदोलनादरम्यान सुप्रिया सुळे यांनी बोलताना राज्य सरकारवरही टीकास्त्र डागलंय. पाहूयात.
प्रत्येक गोष्टीत गलिच्छ राजकारण आणायचं आणि इतकं असंवेदनशील सरकार आजपर्यंत मी खरंच कधी पाहिलेलं नाही. हा विषय अतिशय गंभीर आहे आणि अतिशय संवेदनशीलपणे, ही फक्त त्यांची लेक नाही, ही आपली लेक आहे. त्यामुळे आपल्या सगळ्या लेकींच्या सुरक्षिततेसाठी जर सरकारला जमत नसेल तर आपण सगळे मिळून जबाबदारी घेऊया आणि महाविकास आघाडीच्या सगळे मित्रपक्ष आहेत, आपण सगळे मिळून एक उपक्रम करूया की आज या सरकारला जमत नसेल तर आपण आपल्या लेकींची जबाबदारी घेऊ, आपण प्रत्येक शाळेत जाऊ, आपण हात जोडून सांगू की बाबा काय मदत लागली तर आम्ही तुमच्याबरोबर खंबीरपणे उभे आहोत. पण आज नंतर या राज्यातल्या कुठल्याही लेकीवर अन्याय होऊ देणार नाही, ही जबाबदारी आपण सगळे घेऊया.